श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. येत्या पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंती निमित्त आपण स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्राचे पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, सप्तशती गुरुचरित्रा सार किंवा मग नवनाथ पारायण यांसारखे बरेच पारायण करणार आहोत. तर या दत्त जयंती सप्ताहाच्या काळात जेवढी जास्त आपण स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करू तेवढीच दुःख, संकटे, आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतील. तर दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सेवा करायच्या आहेत. मैत्रिणींनो, चौदा डिसेंबर शनिवारी दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. आपण गुरुचरित्र ग्रंथानुसार गुरुचरित्र ग्रंथामध्ये बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण दत्त जयंती साजरी करतो. तर आपल्याला दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी करायची आहे रविवारी. तर पंधरा डिसेंबरला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. तर आता दत्त जयंतीनिमित्त आपल्याला अकरा दिवस कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण बघूयात. तर आपण दत्त जयंतीनिमित्त सर्व या सर्व सेवांमध्ये कोणतीही सेवा करू शकता. स्वामीचरित्र सारामृतचे पारायण तर आता आपण करतच आहोत, परंतु जर कोणाला काही कारणास्तव जर स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करायला जमले नसेल तर या अकरा दिवस तुम्ही दत्त महाराजांच्या सेवा नक्की करा. तर त्यामध्ये पहिली सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे दत्तबावनी. तर दत्तबावनी अतिशय प्रभावी आहे. आपल्याला ही अकरा दिवस दत्तबावनीचे पठण करायचे आहे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी या दत्तबावनी पठण केल्याने नक्कीच कमी होतील. गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील सांगितले आहे की देव जेव्हा आपल्यावर कोपतो तर तेव्हा गुरु आपल्याला तारतात, पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात तर तेव्हा देवही काही करू शकत नाही. तर म्हणजे या कलियुगामध्ये आपल्याला गुरुसेवा खूप महत्त्वाची आहे.
आपल्याकडनं काही न काही चुका होतातच. मनुष्य जीवनात प्रत्येक वेळी काहीतरी चुका आपल्याकडनं होत असतात आणि ज्यावेळी आपला गुरु खराब असतो त्यावेळी या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडतात. पण जर आपण गुरु आपल्याला कोणताही असो, परंतु जर आपण गुरुसेवा करत असू तर त्यावेळी आपल्याला कोणत्याही कोणत्याही संकटांना सामोरे जावे लागत नाही. तर स्वामीचरित्र असेल, गुरुचरित्र असेल, आपण या सेवा जेव्हा करत असतो तेव्हा आपल्यावर कधीही वाईट प्रसंग येत नाही आणि आपल्यावर अखंड दत्तकृपा असते. तर मैत्रिणींनो, दत्तबावनी आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे आणि आपण दत्तबावनी यूट्यूबला सर्च करून यूट्यूबवरती लावून ऐकू शकता, हे देखील चालेल. दत्त महाराजांना प्रार्थना करून आमच्याकडून आमच्याकडनं ही सेवा करून घ्या असे बोलून आपण सेवेला सुरुवात करावी. तर आपण कुठलीही सेवा करत असताना आपण आपल्या गुरुला प्रार्थना करून त्यानंतरच सेवा सेवेला सुरुवात करावी. दत्तबावनीचे पठण आपल्याला करायचेच आहे आणि जर वेळ नसेल, म्हणजे जॉबमुळे वेळ मिळत नसेल किंवा बाहेर राहत असतील आणि ज्यांची त्यांची जर इच्छा असेलच तर दत्तबावनीचे पठण आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेत आपण दत्तबावनीचे पठण प्रवासात देखील करू शकता. तर या अकरा दिवसामध्ये आपल्याला दत्तबावनीचे पठण करायचे आहे. त्यानंतर सिद्ध मंगल स्तोत्र. आपल्या आयुष्यामध्ये सर्व मंगल व्हावे यासाठी आप आणि आपल्याला कुठल्याही कामात अपयश येऊ नये यासाठी आपल्याला सिद्ध मंगल स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, सिद्ध मंगल स्तोत्रामध्ये श्रीपाद श्री वल्लभ यांच्या आयुष्यातील ज्या व्यक्ती आहेत त्यांची आई, वडील, आत्या, मामा या सर्वांचा उल्लेख केला आहे. खूप सुंदर असे हे स्तोत्र आहे, सिद्ध मंगल स्तोत्र. तर जरूर याचे पठण तुम्ही या अकरा दिवसामध्ये करा. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत. आता स्वामीचरित्र सारामृत अकरा वेळा आपल्याला पारायणाचे करायचेच आहे. तर तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्ही करा, पण हे अकरा दिवस सेवा आपल्याला करायच्याच आहे. आणि काहीच शक्य नसेल तर अकरा वे अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे. आणि अजून एक म्हणजे तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला अकरा अकरा माळी आपण जप देखील करू शकता. या अकरा दिवसात ज्या ज्या पण सेवा तुम्हाला शक्य असतील त्या तुम्ही नक्की करा. आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचे पठण देखील करायचे आहे. तर चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनासाठी जास्त वेळही लागत नाही. खूप झाले तर पाच ते सात मिनिटात अध्याय वाचून होतो. तर तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा तुम्ही नक्की करा. तर दत्तबावणी, सिद्ध मंगल स्तोत्र, स्वामी चरित्र सारामृत, त्यानंतर स्वामी महाराजांची जपमाळ आणि त्यानंतर दत्त महाराजांचा मंत्र आणि गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचे पठण. तर यापैकी तुम्ही कुठलीही सेवा करू शकता जी तुम्हाला शक्य होईल त्या तशी. तर अशा प्रकारे तुम्ही यापैकी कुठलीही सेवा करा, नक्कीच चांगले अनुभव तुम्हाला येतील. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.